महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांच्या प्रचारार्थ पंढरपूर शहरातील विविध ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले होते. मनसे उमेदवार दिलीप धोत्रे यांचे पंढरपूर शहरातील विविध ठिकाणी नागरिकांकडून जोरदार स्वागत करण्यात येत आहे. कुंभार गल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेत नागरिकांनी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याची समस्या सोडवण्याची विनंती केल्यानंतर दिलीप धोत्रे यांनी तात्काळ रस्ता पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. दिलीप धोत्रे यांना मंगळवेढा आणि पंढरपुरातील नागरिकांकडून वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. मंगळवारी दिलीप धोत्रे यांच्या उपस्थितीत पंढरपूर येथील शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा देत प्रवेश केला.
बापू, प्रचारात आघाडी घेतलेली आहे. जवळपास मंगळवेढाचा प्रचार तुम्ही पूर्ण करून आता पंढरपूर शहरात सुरुवात केली आहे. आजच तुम्ही पहिल्यांदा कुंभार गल्लीमध्ये कॉर्नर सभा घेतली, चांगला प्रतिसाद मिळाला आहे. काय सांगू शकाल?
नाही, याच्यामध्ये जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. आज मी पंढरपूर शहरात प्रचाराला सुरुवात केली आहे. आज दिवसभर पंढरपूर शहरातील वेगवेगळ्या भागातील विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील, तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी शेकडो लोकांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितपणे लोकांमध्ये उत्साह आहे. लोकांना माहीत आहे की ह्याच्या अगोदर पंढरपूर शहराचा विकास कोणीही केलेला नाही, फक्त कागदावर विकास आहे. लोकांना माझ्याबद्दल खात्री आहे की निश्चितपणे दिलीप बापू धोत्रे पंढरपूरचा विकास करतील यांची जनतेला खात्री असल्यामुळं, इथल्या तरुणांना, माझ्या तरुण भगिनींना, माझ्या वडीलधारी मंडळींना खात्री असल्यामुळं या ठिकाणी हजारोच्या संख्येनं सगळी लोकं माझ्या पाठीशी येऊन मला आशीर्वाद देत आहेत.
बापू, ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय त्याच पद्धतीने विकास कामावर देखील बोललं जाते. 3,000 कोटी, 3,500 कोटीची आकडेवारी विद्यमान आमदारांकडून बोलले जाते, मात्र ज्या रस्त्यातून तुम्ही आलात त्याच रस्ता एवढा खरबडीत आहे. काय सांगू शकाल?
नाही, याच्यामध्ये आमदार सगळं सर्व खोटं बोलत आहेत. त्यांनी जनतेची दिशाभूल केलेली आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे, लोकांच्या पूर्ण लक्षात आलेलं आहे. आता इथलंच बघा, इथं बोर्ड लावला आणि रस्ताच नाही, म्हणजे फक्त लोकांना वेड्यात काढायचे काम या ठिकाणी विद्यमान आमदारांनी केलं आहे. हे जनतेच्या लक्षात आलं आहे. या ठिकाणी जनतेला मनसेच्या माध्यमातून, रेल्वे इंजिनच्या माध्यमातून पर्याय मिळाला आहे आणि निश्चितपणे ही जनता येणाऱ्या 20 तारखेला मला भरभरून मतदान करून या ठिकाणी विजय करेल आणि मी विजय झाल्यानंतर इथल्या जनतेचा एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही याची जनतेला खात्री आहे.
वारंवार भालके आवताड्यांना बोललं जाते. तुम्ही देखील भाषणादरम्यान सांगितलं की भालके आवताडे सोडून नवा चेहरा द्या, काय वाटतं?
नाही, बरोबर आहे ना. याच्या अगोदर जर काही कामं झाली नाहीत, काही विकास झालेला नाही, त्यामुळं माझ्या माध्यमातून तिसरा पर्याय जनतेसमोर उभा आहे आणि निश्चितपणे माझी उमेदवारी जनतेतून आहे. मला कोणाच्या तिकिटासाठी, कोणाच्या दारात तिकिटासाठी हेलपाटे घालावं लागले नाहीत, मला कुठं बसावं लागलं नाही, कुणाकडे जावं लागलं नाही. माझी उमेदवारी जनतेत नाही. त्यामुळे जनतेने मला उभा केलं आहे आणि जनतेने ठरवलं मला आमदार करायचं.
कोणी सहानुभूतीच्या लाटेवर लढतंय तर कोणी विकास कामाच्या आकड्यावरून लढतंय, मात्र तुमचे एक वेगळे.
मी काम करणारा माणूस आहे. मी हे करणार आहे ते बोलत नाही, मी काय केलं आहे हे मी जनतेला सांगतोय. मी या पंढरपूरच्या जनतेसाठी काय केलं आहे हे मी सांगतोय. हे करणार आणि ते करणार म्हणलं की ते सगळं खोटं, झूट बाजार. मी काय केलं आहे हे मी लोकांना सांगितलं आहे आणि अख्ख्या पंढरपूरच्या जनतेला माहीत आहे की दिलीप धोत्रेंनी सत्ता नसताना, आमदार नसताना किती कामं केलं आणि मग आमदार झाला दिलीप धोत्रे तर जनतेसाठी किती कामं कराल याचा जनतेचा मला विश्वास आहे.
बापू, शेवटचा प्रश्न, शेवटच्या टप्प्यामध्ये पैशाचा घोडेबाजार होऊ शकतो असं देखील चर्चा आहे. तुम्ही एक गरीब घरातला मुलगा आहे, काय वाटतं?
मी एका दगड फोडणाराचा, एका गरिबाचा, एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. माझी आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे. करावं तवं खावं अशी माझी परिस्थिती आहे. त्यामुळं या ठिकाणी जनतेला देखील माहीत आहे की ही लढाई गरीब विरुद्ध श्रीमंतांची लढाई आहे आणि सगळा गरीब यावेळेस एकवटला आहे. गरिबांनी यावेळेस ठरवलं आहे की कोणाच्या पैशाला हात लावायचा नाही, पण गरिबाला निवडून द्यायचं. त्यामुळं किती त्यांनी पैशाचा वापर केला, किती धनशक्तीचा वापर केला, त्यांनी काही केलं तर आता यावेळेस गरिबांनी ठरवलं आहे की एका गरिबालाच आमदार करायचं. त्यामुळं माझ्यावर त्यांचा काही फरक पडणार नाही.
जरांगे.